नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काल आम्ही नव्या स्टुडिओमधून पहिला Video केला होता. रामनवमीचा अतिशय पवित्र असा दिवस होता, मंगल मुहूर्त होता आणि नेमका आज दुसऱ्या दिवशी टीका करणारा Video करावा लागतोय ह्याची खंत आहे, दुःख आहे, अस्वस्थ आहे मी त्यासाठी. पण दुसरा कुठला पर्याय दिसत नाही की ज्या पद्धतीने रस्त्यावरती उतरून स्वतःला रामभक्त म्हणून घेणारे, स्वतःला सनातनी हिंदू धर्माचा अभिमान असणारे म्हणून घेणारे, त्यांनी रस्त्यावरती उतरून ज्या हिडीस पद्धतीनं रामाच्या नावानं धिंगाणा घातला त्याचा मी कडक शब्दामध्ये निषेध करतो. जागोजागी चौकामध्ये डीजे कर्कश आवाज करत वाजत होते. जागोजागी ह्या डीजेवरून रामाची गाणी भेसूर, म्हणजे नुसतं बेसूरच नाही भेसूर अशी वाजवली जात होती. कांठाळ्या बसत होत्या. कितीतरी ज्येष्ठ नागरिकांना त्याचा त्रास व्हावा तशा तक्रारी आल्या आहेत. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती की तुम्ही तो राम राहिला बाजूला की त्याच्या नावानं ज्या पद्धतीचा सगळा धिंगाणा चालू होता की ते पाहिल्याच्या नंतर असं म्हणावं वाटतंय अपरिहार्यपणे की रामानंच परत अवतार घ्यावा आणि हे जे डीजे नावाचे जे असुर आहेत त्यांचा संहार करावा. काय वृत्ती आहे नेमकी ही? 22 जानेवारीला रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्याच्या नंतर ज्या पद्धतीने हिंदूमध्ये चैतन्य निर्माण झाला असा उल्लेख मी कालच्या व्हिडिओमध्ये केला होता. त्या चैतन्याचा अर्थ असा नाहीये की तुमची ऊर्जा अशा पद्धतीनं ज्वालामुखीसारखी अशी फुटून रस्त्यावरती यावी. तुम्ही शोभायात्रा काढणं वेगळं, मिरवणूक काढणं वेगळं, रामाच्या साठीचे अतिशय चांगला असा तो उत्सवाचा कार्यक्रम करणं वेगळं. आणि हे मी उंटावर बसून शेळ्या हाकतोय अशा पद्धतीनं नाहीये. मी स्वतः काल एक नाही दोन कार्यक्रम गीत रामायणाचे या ठिकाणी दोन, या छत्रपती संभाजीनगरमधल्या दोन ठिकाणी आम्ही कार्यक्रम केले. एक सकाळी प्रत्यक्ष राम जन्माच्या वेळेस केला आणि दुसरा कार्यक्रम सायंकाळी केला. दोन्ही ठिकाणी गीत रामायणाचं अतिशय सुंदर शांत पद्धतीनं सुरेल असं सादरीकरण, सगळे मूळ वाद्य घेऊन, तबला, पेटी, बासरी, टाळ, चिपळ्या, झांज असं घेऊन, कुठेही डिजिटल साधं वाद्यही वापरलं नाही. आवाज अतिशय म्हणजे ज्याला आपण सकाळच्या कार्यक्रमाला 150-200 श्रोते होते आणि संध्याकाळचे 250-300 असे 500-550 लोकांना आम्ही काल अतिशय सुरेल असं गीत रामायण ऐकवलं. जो सांस्कृतिक संस्कार, सुरेल संगीताचा संस्कार करणं अपेक्षित आहे असं आम्हाला वाटतं, म्हणून रामजन्माच्या निमित्ताने ते प्रत्यक्ष करून जेव्हा ह्या तक्रारी आल्या किंवा मी स्वतः जेव्हा या गजानन महाराज मंदिराच्या चौकामध्ये याच ठिकाणी राम का न चले हनुमान के बिना, हनुमान नहीं श्रीराम के बिना वगैरे गाणं जेव्हा ढ्यावढ्याव पद्धतीनं ना कर्कश असं ऐकलं तेव्हा कांठाळ्या बसायची वेळ आली.
आणि ह्या सगळ्यांना भाजपचे मंत्री, आमदार, खासदार, Shivsena चे मंत्री, आमदार, खासदार, भावी नगरसेवक तथाकथित ह्या सगळ्यांचा पाठिंबा होता, याचा मी निषेध करतो. इतक्या लाखो लोकांनी, करोडो लोकांनी, अगदी परवा अगदी महाकुंभमध्ये सुद्धा 66 करोड इतके लोक शांतपणे जाऊन तिथं आले आणि स्नान करून आले, कोणी तक्रारी केल्या नाहीत. 25-30 लोक चेंगराचेंगरीत मेल्याच्या नंतर सगळ्यांना शहाणपण आला आणि सगळ्यांनी शिस्तीमध्ये एवढे 65-66 करोड लोक तिथपर्यंत गेले आणि वापस आले. हे सगळं समोर ताजं असताना आता रामनवमीच्या मुहूर्तावरती रस्त्यावर उतरून अशा पद्धतीचा डीजेच्या धिंगाणा घालायचं काय कारण आहे? मागच्या वर्षीच्या रामनवमीच्या वेळेस ना लोकसभेच्या निवडणुकीची चाहूल लागली होती आणि आचारसंहिता त्या सगळ्यामुळं काही करता नाही आलं, त्याचं उट्ट तुम्ही आता काढता काय? आणि अशा पद्धतीनं तुम्ही रामाची भक्ती दाखवता. स्वतः भगवान श्रीराम हे केवळ एका कुठल्या तरी सर्वसामान्य अशा नागरिकानं संशय व्यक्त केला फक्त म्हणून आपल्या प्रिय पत्नीचा त्याग करायपर्यंत इतकी टोकाची वृत्ती त्यांनी तेव्हा दाखवली. राज्यकारभार करण्यासाठी राजा हा त्या राज्याचा उपभोग शून्य स्वामी आहे हे स्वतःच्या प्रत्यक्ष कृतीने दाखवून दिलं. त्या रामासाठी तुम्ही त्याची जन्माचा सोहळा साजरा करत असताना अशा पद्धतीचा धिंगाणा घालता. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी असा तो असलेला राम, मर्यादा पुरुषोत्तम असा तो राम. त्या बायका जात्यावरची ओवी म्हणताना पहिली माझी ओवी, पहिला माझा नेम, तुळशी खाली राम पूजिला मी असं म्हणून दिवसाच्या कामाची सुरुवात करतात. शेकडो वर्षांपासून जात्यावरती ओवी बायका गात आलेल्या आहेत रामासाठी. आणि त्या माय बहिणीच्या पोटी जन्मलेले तुम्ही अशा रस्त्यावरती उतरून धिंगाणा घालता, आरडाओरडा करता. स्वतःला राम भक्त म्हणून घेणारे की ज्यांनी राम मंदिराचं इतकं मोठं प्रचंड मोठं अभियान चालवलं, त्याला फार मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रतिसाद दिला. वर्षानुवर्ष दाबून टाकलेली जी भावना होती, जो अन्याय झालेला होता, त्याला कोणीतरी वाचा फोडली म्हणून सगळे त्याच्याकडे आशेनं पाहत होते. म्हणून 1, 2, 3 वेळा राम त्याचं सगळ्याचं प्रतीक म्हणून मोदींना सत्तेवरती बसवलं. त्याचा अर्थ असा होत नाही ना की तुम्ही असं रस्त्यावर उतरून हिडीस पद्धतीनं प्रदर्शन करावं म्हणून तुमच्या भक्तीचं. कुठल्या रामायणामध्ये लिहिलेलं आहे? तुलसी रामायणाची एवढी गोड कथा सगळ्यांच्या तोंडावरती ते रामायण आहे, किंवा त्या हिंदीमधले अतिशय गोड अशी लोकगीतं आहेत, ते काय तुम्ही अशी डीजे वरती लावणार आहात? नगरी हो अयोध्यासी, रघुकुलचा घराना हो, और चरण हो राघव के जहां मेरा ठिकाना हो. इतक्या सुंदर गोड पद्धतीनं जे रामायण सांगितलेलं आहे, कौशल्यासी माई हो, लक्ष्मणसा भाई हो, और स्वामी तुम्हारे जैसा मेरा रघुराई हो.
हो त्याग भरत जैसा सीतासी नारी हो, हो त्याग भरत जैसा सीतासी नारी हो, लव अंकुश के जैसी संतान हमारी हो, श्रद्धा हो श्रवण जैसी शबरीसी भक्ती हो, और हनुमत के जैसी निष्ठा और शक्ति हो, मेरी जीवन नैया हो, रघुराम खेवैया हो, और राम कृपा की सदा मेरे सर पर छैया हो. असं बोल लोकगीते सुंदर असं हिंदीमधलं हे तुम्ही डीजेवर वाजवणार आहात? हनुमान चालीसा तुम्ही काय डीजेवरती म्हणणार आहात? आता हनुमान जन्मोत्सव आहे पौर्णिमेला या, मग तोपर्यंत हा धिंगाणा चालू ठेवणार तुम्ही रस्त्यावरती? कुठल्या रामायणामध्ये सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा धिंगाणा घालावा म्हणून? हे असं जे ध्वनी प्रदूषण चालू आहे किंवा हे जे असुराचे राक्षस आहेत, म्हणून म्हणलं ना की त्या रामालाच विनंती करावी लागणार आहे की आता परत अवतार घे आणि हे डीजे रूपानं जे असुर चौका चौकामध्ये धिंगाणा घालायला त्यांचा संहार कर म्हणून. काय मनोवृत्ती होऊन बसलेली आहे ही? जर तुम्हाला रामाचा आदर्श पाळायचा असेल तर रामानं जी शिकवण दिली तर ती आचरणात आणा ना. फक्त एका सामान्य नागरिकांनी शंका व्यक्त केली नुसती तरी सुद्धा तो आपल्या धर्मपत्नीचा त्याग करतोय राज्यासाठी, आणि तिथे तुम्ही आपल्याच, बाकी तुमचं मुसलमानांबद्दल काय म्हणणं ते बाजूला ठेवा, आपले प्रिय असलेले हिंदू बांधव, ज्येष्ठ नागरिक, त्यांना ह्या कालच्या डीजेनं तुम्ही त्रास दिला, त्याला कोण जबाबदार आहे? आणि कोणी बोलायला तयार नाही. पुन्हा आमच्यावरती जे आरोप करतात की हे मोदी भक्त आहेत, गोदी मीडिया आहे, भाजपला विकल्या गेले, संघाला विकल्या गेलेले आहेत, त्यांनी याचं उत्तर द्यावं त्यांनी सुद्धा आता, की जे सगळे स्वतःला तथाकथित मोदींचे आणि भाजपचे आणि संघाचे समर्थक म्हणून घेणारे आहेत त्यांनी उत्तर द्यावं आता. हा जो रस्त्यावर उतरून गोंधळ घातलेला ते कोण आहे, तर त्यांना पाठिंबा देणारे कोण आहे, तर त्यांचा तुम्ही निषेध करणार आहेत की नाही ते. त्याच्यावरची ही उसंत वाणी. रामासाठी काल रस्त्यात धिंगाणा, कर्कश गेंगाणा, डीजे सूर, कानठळी बसे भयानक सूर, सूर ना आसुर कलियुगी, सांगीतिक सारा जाणा भ्रष्टाचार आहे अत्याचार कानावर, उत्सवाचा कोणी इव्हेंट हा केला राजकीय झाला खेळ सारा, रामगीतांचा हा ऑर्केस्ट्रा चालला, भक्ती भाव मेला धक्क्यानेच, वाल्मिकीचे गोड कुठे रामायण अमृताचे कण जिभेवर, कांत म्हणे रामा घेरे अवतार, डीजे सूर मार राक्षसहा, डीजे सूर मार राक्षसहा. डीजेचा जो हा असुर चौका चौकामध्ये धिंगाणा घालतो आहे आणि त्याला पाठिंबा देणारे जे हे सगळे लोक आहेत, सगळ्या राजकीय पक्षांचा मी निषेध करतो आणि विशेषतः भाजपचा, कारण की कालच्या रामनवमीच्या उत्सवात फार मोठ्या प्रमाणात भाजपच्या नेत्यांनी, भावी नगरसेवकांनी, आमदारांनी, खासदारांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. हा जो सगळा कर्कश असा धिंगाणा काल रस्त्या रस्त्यामध्ये झाला, चौका चौकामध्ये झाला, त्याला फार मोठ्या प्रमाणात भाजपचे पदाधिकारी आणि नेते जबाबदार आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही रस्त्यावरती उतरून अशा पद्धतीची वागणूक करत आहात याचा निषेध. आणि वाईट म्हणजे रामाचं नाव घेऊन चालू आहे हे. जो राम सर्वसामान्य वानरांना घेऊन त्या रावणावरती चढाई करायला गेलेला होता, आपल्या राज्यापासून दूर असा गेलेला होता, त्यांना स्वतःच्या अयोध्येमध्ये अशा पद्धतीचा धिंगाणा कधी होऊ दिला नाही. त्या रामाचं नाव घेऊन तुम्ही आपल्याच भूमीमध्ये आपल्याच बांधवांना अशा पद्धतीचं तुम्ही जर त्रास देणार असाल तर तुमचा कडक शब्दामध्ये निषेध. मला माहिती आहे की हे सगळं बोलल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणात मला शिव्या बसणार आहेत. ही उसंतवाणी मी सकाळी टाकली तेव्हापासून मी सगळ्यांच्या शिव्या खात आलेलो आहे. जे स्वतःला तथाकथित मोदी भक्त, भाजपवाले, संघवाले म्हणून घेतात त्यांच्या सुद्धा शिव्या, त्यांच्याच खात आलेलो आहे शिव्या. याच्यासाठी आमची तयारी आहे. एक सत्यवचनी राम जो म्हणला गेलेला आहे त्याचा मी आदर्श स्वतः मानतो. त्याच्यामुळे जे सत्य आहे ते सत्य आहे, आम्ही त्याची बाजू घेणारच. टीका करणाऱ्यांनी किती टीका करू. इथेच थांबूयात. धन्यवाद.